नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. शिक्षकांचे पगार 4 आठवड्यात द्या, स्वर्गीय अंबरचंदजी मुनोत शिक्षण संस्थेला दणका, मुंबई हायकोर्टाचा आदेश. मुनोत संस्थापकांवर खंडणी, ॲट्रॉसिटी, विनयभंग असे अनेक गुन्हे दाखल. पुण्यातील कात्रज कोंढवा रोड परिसरात स्वर्गीय अंबरचंदजी मुनोत शिक्षण संस्था संचालित मुनोत प्राथमिक विद्यालय आणि स्वर्गीय झुंबरबाई मुनोत माध्यमिक विद्यालयाच्या 13 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा पगार 4 आठवड्यात देण्याचे आदेश उच्च न्यायालयानं शिक्षण संस्थेला दिले आहेत. वारंवार विनंती करूनही शिक्षण संस्था सरकारी नियमाप्रमाणे पगार देत नसल्याची तक्रार करत ॲडव्होकेट सुभाष गुट्टे आणि ॲडव्होकेट सायली गुट्टे यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. त्यामध्ये शासकीय नियमाप्रमाणे संस्थेनं कर्मचाऱ्यांचा पगार देण्याचा आदेश व्हावा अशी विनंती याचिकेत केली होती. स्वर्गीय अंबरचंदजी मुनोत शिक्षण संस्थेला दणका. कर्मचाऱ्यांनी वेळोवेळी शिक्षण संचालक, उपसंचालक आणि शिक्षणाधिकारी यांच्याकडे संस्थेच्या मनमानी कारभाराबाबत आणि होणाऱ्या शारीरिक, आर्थिक, मानसिक त्रासाबद्दल वारंवार लेखी तक्रार केली होती आणि तत्काळ प्रशासक नियुक्तीच्या मागणीसुद्धा केली. उच्च न्यायालयानं याची गंभीर दखल घेऊन 2 जुलैच्या आदेशान्वये अर्जदारांच्या पगार वसुलीबाबतची जबाबदारी शिक्षण उपसंचालक यांच्यावर निश्चित करून अर्जदारांच्या पगाराबाबत चौकशीचे आदेश दिले होते आणि संस्थेकडं जर अर्जदारांचा पगार बाकी असेल तर संस्थेविरुद्ध योग्य ती कायदेशीर कार्यवाही करून संबंधित सर्व कर्मचाऱ्यांना पगार मिळवून द्यावा असे आदेश दिले आहेत. शिक्षण संस्थेनं पगार दिला नाही तर याची कोर्ट गंभीर दखल घेऊन संस्थेच्या विश्वस्तांकडून वैयक्तिकरित्या पगार वसूल केला जाईल असंही कोर्टानं म्हटलं आहे.